तर मित्रांनो, आताच आई हॉस्पिटलमधून आली आणि आईने सांगितलं की राधाच्या सकाळ सकाळ लय उलट्या झाल्या आणि तिच्या आतड्यावरती सूज आली असं डॉक्टरांनी सांगितलं. आणि ते काय उतरं नाही आणि पेशी पण काय कमी झाल्या का वाढल्यात म्हणजे पेशी वाढल्या आता. आणि कालच मी हॉस्पिटलला जाऊन आलो तर चांगली खातपीत होती, तुम्ही जर कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. पण आता राधाची हालत खूपच खराब आहे आणि त्यातली त्यात वहिनीला सकाळपासून का रात्रीपासून खूप पोटा दुखतंय, वहिनींच्या सुद्धा खूप पोटा दुखतंय. रात्री वहिनी इथंच होत्या झोपायला सगळे पोरं वगैरे, तर त्यांची पण तब्येत खूप खराब झाली आहे. आणि एवढं सगळं होऊन बायका लेकरं दवाखान्यात असून बावड्या निवांत गेला पुण्याला फिरायला. कश कशाला गेला कुणाला सांगितलं नाही. कशाला गेला काय तो हा
मलाच माहिती नाही. काल परवा दिवशी आला होता तात्यान ती दोघं जण.
हा
म्हणलं अरे सोमा कुठं? म्हणलं मी तात्याला हे ठे ह्याला घालून येतो म्हणला मोटर केंद्रावर घालून घालून जातो म्हणला आणि येतो माघारी.
कुठं मोटर कॅन्डावर घालून येतो मला. हा तिथं पोरगी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे या, तिथं बायकोला म्हणा पोटात दुखतंय, इथं घरदार बघाय सोडून तू बाहेर का हिंडतो म्हणावा.
म्हणलं लवकर ये बरं का. त्याला घरची काळजीच नाही.
हा
कुठं मित्र आणि कुत्रं करतंय आणि बसतंय त्यांच्या संग हिंडत.
ती मित्राला घेतल्यान गेलाय तो कुठं फिरायला, काय ते फिरायला गेलाय का कशाला गेलाय काय आपल्याला काय सांगतो का तो?
सकाळी हेडो बघितलं तर पुण्यात आहे ते.
पुण्यात.
हां, ते सांगितलं पण हेडोमध्ये म्हणलं मी परशाला कोणाला सांगितलं नाही मी कुठं चाललो म्हणून.
हा मग तो पुण्यात आणि पोरं दवाखान्यात.
बायकोचं दुखतं या, उचमळ्या होतंय, उलट्या होत्या त्या, पुन्हा तिचं पोट दुखतं या, राधाचं दुखतं या, राधा दवाखान्यात या, तिचं दुखतं या, तिचं उलट्या होत्या त्या.
हा हा
माझंच हाल आहे तुमचं, तिथं थांबावं का इथं थांबावं?
तुला आज उपवास आहे.
मला उपास आहे आज, सकाळून आंघोळ नाही, चहा नाही.
सकाळी कसं काय उलट झालं राधाच्या?
हा ते डॉक्टरने औषध दिलं होतं काल मेडिकलचं आणायला आणून, आणि मग त्यांनी सांगितलं की एक टाईम पाजा म्हणून.
हा हा
मग सकाळी राधाचं तोंडात पाय धुतलं, तिला निर्मळ केली आणि म्हणलं तिला चहा दिलं प्यायला.
हा
म्हणले नको, म्हणलं नको. तर मग म्हणले आजी मला झोप लागली आहे.
हा
म्हणलं झोप अगं, पण अगं राधा म्हणलं औषध प्यायचं या.
हम्म
मग म्हणले मला पाजा औषध, मग झोपते मी. मला माहितीच नाही लवकर पाजा म्हणून. मी पाजलं आपलं आठ तरी आठ साडेआठ नऊ वाजले असते ना औषध पाजलं.
आग हा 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 हा
गडीभर झालं की लागली, म्हणले आजी माझं लई पोटात दुखतंय. म्हणलं का गं?
हा
म्हणलं कशाने कोण गडीभर झालं पुन्हा म्हणले उचमळल्यानं होतंय, उचमळल्यानं होतं म्हणजे उलट्या करा.
हा
दोनदा गेलो आम्ही, एकदा गेलो झालीच नाही, परत गेलो की उलटी झाली तिची, उलटी झाली आणि आणून झोपवली.
हा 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 डॉक्टर काय म्हणले मग?
आणि परत डॉक्टर आलं दहा वाजता तपासायला.
हम्म
डॉक्टरला सांगितलं मी असं असं, म्हणलं तुम्ही रात्री औषध पाजायला दिलेलं मी पाजलं आणि तिचे पोटात दुखायला लागलं, उलटी झाली तिची.
हम्म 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 हम्म
म्हणलं अहो तुम्ही इतके लवकर नसतं औषध पाजायचं, तिला तर काय तर चारायचं असतं, मग दहा वाजता चारायचं असतं.
मग तू सकाळ सकाळच कशाला औषध पाजलं तिला?
मला माहिती नाही ना ते पाजायचं म्हणलं मी पाजलं.
अग पण आता आजपर्यंतचा सगळ्याचा इतिहास आहे, जेवल्याशिवाय आणि जेवायच्या आधी काहीतरी असतं ना.
आणि परत तिला केळा ही चारले, दुधून केळा चारले की परत नाही पाजलं औषध.
परत पाजलं का औषध? डॉक्टरला विचारलं का?
हां, डॉक्टर म्हणलं, ते सिस्टर म्हणले आम्हाला विचारल्याशिवाय चा चार पाजू नका त्याला औषध.
हम्म हम्म
म्हणलं नाही. मग दुसरं पुडीतलं औषध तिला खाया पिया घातलं, मग दुसरं पुडीतलं औषध पाजलं. मग तेवढ्यात प्रियंका आली, गडीभर झालं की म्हणली आजी मला जेवायचं आहे.
हा हम्म हा
जेवायचं म्हणलं मग तिला चपाती वरण भात आणि भाकर चारली.
हम्म
तवर चारू तर प्रियंका आणि सागर आली.
हम्म हम्म.
मग मला आता तुम्ही थांबा इथं, मी घरी जाऊन आंघोळ हे करते.
केली का आंघोळ तो?
कुठले करायची आंघोळ? हे बटन बंद केलं का?
बरं.
मग
आईच्या तुझ्या आवाजावरनं असं वाटतंय की तू लय वैतागली आहे तिथं. उगं. किती आज पाच दिवस झाला तिथे ना ऍडमिट.
मग काय आता काय करू आता? सोमा याला तिकडं प्रियंकाचं दुखतंय, आता हिथं थांबाव तर तिथं दवाखान्यात आणि तिथं थांबाव तर मा माझ्या पोटाला अन्न पाणी नाही खायला, चहा नाही पाणी नाही आंघोळ नाही.
हम्म. आणि तुम्ही सगळेजण म्हणता की अं, म्हणजे मी तुम्हाला पण हॉस्पिटलमध्ये जाऊन थांबायला काय झालं? मी जातोय, बघतोय, वरवर चौकशी करतोय, काय कमी जास्त लागलं तर मी आहेच. पण मी जर तिथं जाऊन ह्यांच्यासारखं बसलो तर घरातलं कामधाम कोण करणार? म्हणजे घरातलं म्हणजे भांडे कोणी नाही, पण जो आपला जो रोजचा जो हे आहे, अं, आपलं जे काय कामकाज चालतं त्या गोष्टी कोण बघणार? मग सगळ्यांनी बसून आणि झोपून दिवस काढायचं म्हणल्यावर ते कसं व्हायचं?
तुझं काय यायचं कामच नाही आहे की मी आता सगळ्याचं काय काम आहे?
नाही, मी सांगतोय ग की व्हिडिओमध्ये.
नाही तू आला गेला तेवढंच झालं बघायला माणूस येतं किती येतं बसतं खाया प्यायला येतं, चार पैसे मिळवायचे असतात.
चहा ठेव, नको बसू काय वेळ असले.
हम्म, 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 हम्म.
आणि मग मी आहेच की आता आता मा प्रियंका येते या तुझी आलती काल सगळी घर जाऊन बघून आले.
हम्म. काय आपा तुमचं काय म्हणणं आहे? इथं घरी सगळे आजारी असताना बावड्या गेलाय बरं तिकडं पुण्याला.
आता त्याला फोन लावला तर मग तो येतो दुपार पोतवर.
हा.
आणि सकाळी ब रात्री हिडिओ बघितला सकाळी तर ते पुण्यात निवांत फॅन खाली बसला आडीव तिडी देऊन.
हम्म.
हा, आणि हिडिओमध्ये सांगतो की कवर घरचे काळजी करतात बघतोय की, म्हणजे पोरीची बघत्या तर बघून दे.
होय.
कवा मला प्रियंका फोन करते ती मी बघतोय की.
काय वहिनीने केलं नाही का फोन?
तसं कवा म्हणला मी
हा.
नाही, व्हिडिओमध्ये दावलंय, बघितलंय म्या काल.
बैल हिडो नाही नाही हिडो मध्ये नाही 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 हिडो तसं नाही.
कुठलं बघितलं?
सोनोग्राफी तिथं त्या ह्याच्यात रेशन कार्डात नाव नाही त्या पोरीचं,
रेशन कार्डात नाव नाही.
ह्या ह्या कार्डात नाही.
मग पैसे.
सोनोग्राफी कराय तिला दोनशे रुपये देऊन आलो काल. तिला म्हणलं ती सोनोग्राफी कर तिची, तिथं नंबरला बस.
हां हां हां. हम्म, हम्म.
तिथनं कार्ड घेऊन गेलो दवाखान्यात.
हम्म.
कामावरून सुटून येता येता दवाखान्यात जातो मी तिला शिरा घेऊन, फळे घेऊन.
सगळ्यात मग मी काय म्हण मी काय म्हणतोय आपा, ही पोरांना आई तू पण ऐक, पोरांना असं अं, आठ आठ दिवस दवाखान्यात बसून त्रास सहन करून घेऊन पैसे घालून ही करण्यापेक्षा त्यांना बाहेरचं खायला देत जाऊ नका ना.
हा, कोण देतं बाहेरचं खायला?
आपाला कळलं पाहिजे, आपा देतात खायला.
अरे बाहेरच्या खाण्याने नाही झालं, त्या पूर्ण तिने घेतलं खांद्यावरून उड्या हाणल्या रातचं.
मग
अहो नाही डॉक्टर
कोण कोणी कोणी उड्या हाणल्या?
त्या हिने राधिकाने ह्यो केला
हां हां, कोणाला हिला घेतलं खांद्यावर उड्या हाणल्या.
पाटोळ घेतलं ना उड्या हाणल्या तिथं दाना दाना घरी.
अहो पण ती वडापाव खायला गेली ते बाहेर.
आणि वडापाव बी खाल्ला कुठं.
आ वडापाव तिने खावा खाल्ला, तिच्या मैत्रिणीचा वाढदिवस होता, मग त्या वाढदिवसात वडापाव आणि केक खाल्ला तिने, मग सकाळच्या बार तिला तसं
हा. हम्म.
रोज सकाळी त्याला कामावर येता येता पहिलं दवाखान्यात जातं विचार तिला.
झालं.
हम्म, हम्म, हम्म. नाही दवाखान्याचं काय नाही, पण हे किती त्रास आहे जीवाला बघा बरं.
पण हे स्वतः त्याचा ती पोरीचा बाप आहे ना, त्याला कळून नाही का? आम्ही तर हाय आया बापा, आजा आजा बी आहे, तो बी आहे, पण त्याला कळायला पाहिजे ना लेकर त्या पोरीच्या पोटात दुखतंय प्रियंकाच्या.
हम्म.
हा, तिला मला मेडिकलमधनं गोळ्या आणल्या दिल्या, तिला म्हणलं खाई गोळ्या, म्हणलं घरात काय आहे का नसलं तर सांग म्हणलं आणून देतो.
वहिनीच्या दुखतंय. हम्म.
परत त्याला म्हणलं ते तिच्याकडे जातो मी म्हणलं, दुर्गाचे त्या राधिकाचे कापड आणल्या धुयाला, म्हणलं हे धु कापड. हा
काय करा आता, एवढं सगळेजण आम्ही करतोय तरी ह्याला कळ नाही, नुसतं फिरतोय ह्याच्या संग त्या संग.
आणि तरी ती युट्यूबवाले काय म्हणतात ते हे हे आपले माणसं बाहेरची की ध्यान देत नाही, पांडू बघतच नाही, अजून कसलं बघायचं?
हां कोण? हां हां. आता त्यांना काय माहिती मागच्या गोष्टी.
हा ते स्वतः त्याच्या पोरीचा बाप अजून फिरतोय तिकडं पुण्याला आणि कुठं कुठं, आणि सांगतोय पेटीत अजून आम्ही फॅन खाली बसलो आणि कुठं आहे मी तुम्हाला सांगू का?
काय अवघड आहे म्हणावं, ही काय चेष्टा नाही. रिअलमध्ये पोरगी दवाखान्यात आहे, व्हिडिओमध्ये नाही, डुप्लिकेट म्हणाव. ये म्हणाव घरी.
त्याला कळू नाही होय.
केलता त्याला फोन तो?
मी आज नाही केला, काल केला फोन, त्यांनी नाही उचलला.
मी केलता फोन तर म्हणला दुपारपासून येतो.
फोन उचलत नाही आणि लागतही नाही त्याचे, बंद असतात फोन.
मला मला म्हणला दुपारपासून येतो तिथं.
हेच तर सांगतो या. प्रियंकाला विचारलं, प्रियंका म्हणलं ती म्हणलं येतो दुपार पतो.
मला बी तसाच म्हणला.
अवघड आहे हो.
हा त्याला कळून नाही.
व्हिडिओमध्ये सांगितलं की व्हिडिओमध्ये सांगितलं की माझं काय सांगता येत नाही, चार दिवसांनी जातो का महिन्याने घरी जातो काय सांगता येत नाही.
हा व्हिडिओ मध्ये म्हणतोय तसा.
हम्म, आता काय ते उचका पाचकीच करायला गेला असेल काहीतरी, काय आता अवघड आहे.
काय त्याला किती सांगितलं तर कळतच नाही, काय करावं त्याला.
काल इथनं हिला तिथं सोडलं, त्या पोरला घरी आणलं.
बघतोय मी काल परवा दोन तीन दिवस झाले तुमची धावपळ, जा जा ये ये, आय जाती येती राहते काय असू दे.
हा
काय आपली लेकरं म्हणून आपण त्रास काढायचा संसाराचा असं ते घरातलं काय लोकांचं आहे का आपलं हे?
नाही त्रास तर हाय, पण हे बिनकामाचं आहे का नाही? अग पण बिनकामाचं आहे ना मी म्हणतोय. हा एक आपण थोडी काळजी घेतली घरच्यांची लेकरांची तर कशाला हे होतंय असं?
काही पोरगी आजारी पडते ते लेकरं बी आजारी, त्याला दवाखाना सुधरून द्यायना या.
अग आपल्या मला सांग, मला सांग, हा मला सांग, ही कृष्णान पिऊन ही पूजा का आजारी पडत नाहीत बरं?
ही झालं की ती, ती झालं की ती, ती झालं की ती, सारखी आजारीच पडते.
हा
आता ह्याच्या मागं दुखणीच लागले तर काय करायचं? एकदा दुखणी मागं लागले नाही ती सरती पुरतीच
मला काय वाटतंय बरं का, ते
आ
मागं दुखणी लागते ते.
रूमच बदलावा त्याने.
रुमाचं पण नाही, ही खायला जेव्हा बघल तेव्हा पोरांच्या हातात कुरकुर काहीतरी हीच असते.
अरे मग मी म्हणतो शिकत नाहीत का?
ही लिमिटमध्ये मी कृष्णाला लय दाबतो, तुम्हाला पण दाबतो, देऊ नका म्हणून.
ह्यांना कुठे मी कुरकुर काय देतोय लय?
तुमचं नाव नाही घेत सारखंच, तुम्ही देताच देता चॉकलेट खिशाने असतात, पण लय बाहेरचं नाही खाल्लं पण.
हा मग असे काय लय चॉकलेटी असतात तवा
डॉक्टर लोक सुद्धा सांगतात काय बाहेरचं काहीच खायचं नाही, आईस्क्रीम खायचं नाही, कुरकुर खायचं नाही, चिप्स खायचं नाही, बाहेरचं मग काय
हम्म.
तसले लेकरं त्याच्या आईला सकाळी कुशाल बोंबलत फिरतोय कुठं बी.
खायचं नाही, बाहेरचं खाल्लं दुखून येते ते. काय असन असन ती काय
हा
जाऊ द्या, असू द्या, करतो मी त्याला फोन, बघू.
असन ते घरचं खायचं. असन त्याचं काय कामधंदा गेला असन
असलं कसला काम धंदा? पोरगी दवाखान्यात कसला काम धंदा आहे त्याचा?
आहे की आपण बघायला गेला तर त्याला हा त्याला माहिती घरची आहे ती बघते ती, आपण गेलो तरी
हा आयुषमध्ये फिरतोय तिथं.
हम्म.
मग असन त्याचं काय काम असन त्याचं काय नाही, त्याचं काम असं मग गेला असन, बिनकामाचं कसं जाईन ती तरी.
बघायचं बघतोय आपण, पण त्याचं काम आहे नाही इथं थांबायचं. हा
बरं जाऊ द्या, भाऊ करतो मी त्याला फोन आज का.
त्या तात्याची गाडी इथं होती, ती गाडी बी नाही इथं आता.
त्याचं कुठं सामान घालवा गेला जाऊन.
काय माहिती.
कोणाचं सामान?
हम्म.
तात्याचं काय सामान, प्रियंका म्हणली तात्या सामान ती घालवा गेला.
हा, मग गेला आला की आता झालं की म्हणा, ये की म्हणा.
चालते, चला आता मला पण शूटिंगला जायचं आहे. शूटिंगला गेल्या मी पण जातो संध्याकाळी, राधाला बघून येतो. आवरतो आता मी, जातो शूटिंग.
मी अजून बिगर आंघोळ आंघोळ करायची, अजून आंघोळ आता एक दीड वाजत आले.
जा कर जागो जावर जा जा. हम्म, जा.
पूजा झाली का रे?